संघ महाराष्ट्र राज्य रायगड जिल्हा अध्यक्ष श्री रवींद्र रामदास खानावकर यांच्यातर्फे सफाई कर्मचाऱ्यांना कॅलेंडर वाटप करण्यात आले. यावेळी नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण नावडे कॉलनीमध्ये आलेलो आहे, नावडे वसाव वसाहतीमध्ये आलेलो आहे. आज बघताय काही पदाधिकारी आणि तसेच आपले रवी शेठ जे आहेत ते काय तर आपल्यासाठी काय तर माहिती देणार आहेत आणि नवीनच काय तर माहिती असेल मला असं वाटायचं. तर साहेब, पहिल्या पहिल्या प्रथम मी आपल्याकडे येतो, आपलं नाव आणि आपली प्रतिक्रिया.
आपल्या या पनवेल महापालिका हद्दीमध्ये येणारा हा जो नावडे वसाहतीचा परिसर आहे, या नावडे कॉलनीमध्ये असलेल्या विविध समस्यांच्या माध्यमातून नावड्यामध्ये आज येऊन इकडच्या नागरिकांच्या समस्या दूर करण्याचं एक छोटंसं कर्तव्य पार पाडण्याचं भाग्य मला मिळालं असं मी म्हणतो. आमच्या तळोजाचे जे शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत ते आमचे प्रकाशजी म्हात्रे, आमचे दुसरे पदाधिकारी नरेशजी, इकडे उपस्थित असलेले आमचे खानावकर साहेब, गोंधळीजी, हे माझ्याकडे ज्यावेळेला येऊन आम्ही महापालिका आयुक्तांची वेळ घेतली आणि नावडे परिसर, नावडे कॉलनी हा पनवेलसाठी किती महत्वाचा भाग आहे आणि फक्त पनवेलसाठी आता नव्हे तर हा महापालिकेत येण्याच्या पूर्वी देखील नावडे या विभागाला जे ऐतिहासिक महत्व आहे, शैक्षणिक महत्व आहे इकडच्या हायस्कूलच्या एक गाजलेल्या हायस्कूलमुळे, त्यामुळे ह्या परिसरामध्ये नागरिकांसाठी नागरी सुविधा ज्यांची थोडीशी वानवा आपल्याला दिसते, मग विशेष करून फुटपाथची स्वच्छता असेल, नालेसफाई असेल, गटारांची स्वच्छता असेल, इकडचं जे मलनिस्सारणाचं काम आहे त्या संदर्भात तक्रारी असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढून जो काही स्थानिक मराठी माणूस त्याबरोबरीनं बाहेरचे जे काही फार मोठे लोक आलेली आहेत या सगळ्यांना सोबत घेऊन इकडच्या सगळ्या नागरी समस्या, त्याच्यामध्ये की पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील आली, या सगळ्या व्यवस्थांबद्दल सन्माननीय आयुक्त चितळे साहेब यांची मी भेट घेतली. ताबडतोब त्यांनी आमच्या मागणीला एक सकारात्मक प्रतिसाद देत नावडे हा कुठला दुर्लक्षित भाग नसून पनवेल महापालिकेसाठी एक महत्वाचा भाग आहे ही सिद्ध करण्याची संधी त्यांनी समजली आणि आमच्या या सगळ्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांची टीम इथे सर्वेक्षणाला पाठवली. महापालिकेचे सर्व प्रमुख पदाधिकारी इथे येऊन त्यांनी पाहणी केली आणि मागच्या दोन दिवसापासून नागरिकांच्या ज्या काही तक्रारी होत्या विशेष करून नागरी समस्यांबद्दल, त्याच्याबद्दल आता भरीव काम सुरू झालेलं आम्हाला दिसतंय. त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही स्वतः देखील नागरिकांसोबत आज इथे आलेलो आहोत. आमची जी काही शिवसेना पनवेल महानगर आहे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य लोकांचं काम रस्त्यावरती उतरून करण्यावरती आम्ही भर ठेवतो. जे आमच्या साहेबांचं प्रिन्सिपल आहे तेच आमचं आहे आणि म्हणूनच महापालिकेत गेल्यानंतर आज पुन्हा इथे जागेवर देखील मी, माझ्यासोबत स्थानिक पदाधिकारी, इकडचे जे नागरिक आहेत आणि आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, हे येऊन या सगळ्या कामाची पाहणी करतायत आणि हे पूर्णत्वास जाऊन नागरिकांचं पूर्ण समाधान होईपर्यंत याचा पाठपुरावा शिवसेनेच्या माध्यमातून चालूच राहील.
नक्कीच.
ओके.
रवी दादा, मी तुमच्याकडे पण येतोय. आपण बघताय तुम्हाला कुठलं जिल्हाध्यक्ष पद मिळाले, ते पद कुठलं आणि पुढची भूमिका आपली काय असणार?
माझं नाव रवींद्र रामदास खानावकर, रायगड जिल्हा अध्यक्ष आहे.
अ, मला पद भेटलेला अ, महानगर कर्मचारी संघ याचा पद भेटलेला आहे मला.
हम्म. हम्म.
आणि समस्या आहे कामगारांची, कामगारांवर अन्याय होतो आणि ते अन्याय होण्याचा आम्ही प्रयत्न करू करेन.
हम्म. अच्छा, तर अन्याय नेमकं म्हणजे अन्याय कुठला होतो या कामगारावर?
हां, कामगार ते काम करून घेतात, पगारवाढीचं काय त्यांचं हे होत नाही बरोबर, त्यांना सेफ्टी देत नाही आणि राबवून घेतात हे कामगार.
हा. हम्म. अच्छा, कामगार. तर दादा, आता बघता तुम्ही कामगारावर तुम्ही आरोप केलाय की कामगारावर राबवून घेतात, तर सध्या तर तुम्ही बघताय की असं तुमच्या निदर्शनामध्ये आलंय का?
हम्म. हो, तलोजा एम I D C मध्ये, तलोजा एम I D C मध्ये मी बोलतो, कारखानेवाले जे मालक लोक आहेत ते कामगारांचं काम करून घेतात, पण त्यांना कुठली सुविधा भेटत नाही.
तलोजा हा हा महानगरपालिकेचं बघता तुम्ही, महानगरपालिकेतर्फे जे जे आपलं इथले जे आपले एस आय असतील पराग पाटील साहेब, तसेच आपले कोळी साहेब आहेत, एक यांची कशी भूमिका आहे, हे कसे काम करून घेतात इकडे?
हम्म. हे काम त्यांच्याकडनं करून घेतात, बरोबर, चांगलं काम करून घेतात.
चांगलं काम करून, चांगलं काम करून. इथं कुठली अशी स्वच्छता वगैरे दिसते का तुम्हाला इथं?
हो, घेतात. अ, स्वच्छता असते त्यांची.
स्वच्छ- स्वच्छता असते, चांगलं लक्ष असं बघायला.
हो, चांगलं लक्ष असते.
दादा, काय वाटतं तुला?
माझं नाव राकेश गोंधली. अ, साधारण या या कॉलनीमध्ये सर मी दोन हजार नऊ पासून राहतोय.
हा.
दोन हजार नऊ पासून मी एक सामाजिक एक अ, स्थानिक म्हणून राहत राहत आहे. या दोन हजार नऊ पासून जे ग- गोष्टी घडली नाही, या नुकसान भरपाई जी होते साम- साधारण नाग- नागरिकांचं, आतापर्यंत मी साधारण मी माहिती केल्याप्रमाणे साहेबांचे संदर्भ भेट घेतल्यानंतर आम्हाला कळलं का महानगरपालिकेच्या हातामध्ये काही दिवसा महिन्यापासून आलेले आहेत.
हम्म.
या अगोदर सिडको करून जे कामाचे पाहणी करायचे होते, का- कामं करून घ्यायचे, त्यावर फारच दु- दुर्लक्ष केलेले आहेत.
बरोबर.
काही गोष्टी ज्या समस्या आहेत, आज चांगले चांगले राहणारे लोक इथून निघून गेलेले आहेत. त्याचं कारण काय? आज ज्या होणार न होणारे कामं जे आहेत, आज त्याचं कारण आहे का आज आपण कंपनी प्रदूषणचं, केमिकलचं उद्दिष्ट होते, पाण्याचं प- समस्या असू दे, बऱ्याच काही गोष्टी आहेत. हे दोन हजार नऊ पासून कुठल्याही गोष्टीची कोणी हालचाल करत नाहीये आणि केली नाहीये. आज ज्या प्रकारचे आम आ- आमचे साहेब या सध्या आम्ही आमची मिटिंग करून दिली आयुक्त साहेबांची, त्या आयुक्त साहेबांनी आमचे प्रस्ताव मांडले, त्या प्रस्तावाच्या सर्व गोष्टी उल्लेख करून दिलेल्या आहेत का आज ज्या गोष्टी होणारं नुकसान आज आमचे ना स्थानिक वसाहत म्हणून जे होत आहे, आज ते नुकसान भरपाईचं कोण जिम्मेदार असणार? त्यासाठी आज जे नुकसान भरपाईचं नुकसान होतोय, त्यासाठी आम्ही कुठे काय पुढे घेऊन तर करू शकतोय, ते आमच्या प्रत्येक वसाहतमध्ये प्रत्येक नागरिकांचा चांगला व्हावा या विचाराने आम्ही हा पाऊल उचललाय.
नक्कीच. आता तुम्ही बघता की जेव्हा तुमची कुठली कंप्लेंट जेव्हा प्रभाग दोन ला जाते, तिथं कोळी साहेब पण उपस्थित असतात, तेव्हा त्यांचे कर्मचारी तो त्यांची सफाई कामगार आहेत ते तो- लगेच येऊन व्हिजिट देतात.
हा नक्की, कारण की आता साधारण आम्हाला दोन दिवस झाले आम्ही सा- आयुक्त साहेबांची मिटिंग घेतल्यानंतर आमची आम्ही जे प्रस्ताव मांडलेले आहेत, प्रथम साहेबांचे त्या मुद्दे मांडलेले साहेबांसमोर जे प्रस्ताव होता, खरोखर आ- आतापर्यंत मी ज्या अ, कर्मचाऱ्यांचं खरोखर कौतुक मानतोय, कारण की प्रतिवेळी सकाळी पहाटेपासून ते आज जे कामाचं एकत्र पाणी करतात वगैरे आपल्या समस्या बा- मानून घेतात. आज समोर कॉल फोन करून आपल्या अपेक्षा विचारतात, बा साहेब तुम्ही काय नक्की विचारून घ्या. आज खरोखर स- समोर मला फोन आले त्यांचं, तर साहेब तुमचे काय समस्या आहे तुम्ही समो- समोर या करून घ्या आमच्यावरून. खरोखर त्यांचं पण कौतुक वाटते. आणि आ- आज जे आयुक्त साहेबांना आम्हाला विश्वास दाखवले, खरोखर आम- आज आम्हाला असं वाटतं की नावडा फेस्टमध्ये जे समस्या जे आहेत खरोखर लोकांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला सुधारणा भे- भेटेल नक्कीच.
आता जे तुम्हाला पद मिळाले ते कुठले मिळाले?
पदाचा विचार करायचा बघा साहेब, आता मी एक नागरिक, सामान्य नागरिक म्हणून एक विचार केला होता समाजसेवा करण्यासाठी, पण आज ज्या गोष्टी बोलतो आज जे समाज अं, समान सामान्य नागरिकासारखं कोणी विचार हे करत नाही, पाठीमागून देत नाही. तसं आज आमचे प्रकाश म्हात्रे साहेब होते, आपले अरुण खानवकर साहेब होते, रवींद्र मा- जसं आमचे मेन म्हणजे आपले कोण प्रथम साहेब, या साहेबांना असं मला विषय दाखवले तर आज तुम्हाला जर या कामाचा कोण सपोर्ट भेटत नसेल, काय कुठला आधार भेटत नसेल तर आम्ही तुम्हाला आधार देतो. खरोखर आज त्या त्यांच्या आधाराने त्यांच्या विश्वासाने आज नावडा कॉलनीमध्ये खरोखर काहीतरी क- करण्याची संधी आणि लोकांना पाहणं भेटतोय का सर्व खरोखर काम होतं इथे.
फक्त ही संघटना फक्त तुमची अ, संघ आहे फक्त नावड्या कॉलनी पर्यंत पतोरच मर्यादित आहे का अधिक ठिकाणी पण तुमचं?
आधी ते काय म्हणजे आता जसं बोलतात ना, कोणतरी आपल्याला जन्माला घालतो त्याचं आपण नाव देतोय, तसं इथं एक म्हणजे एक नावडा श्रेष्ठचा एक जन्म होतोय नवीन, त्या त्या जन्मासाठी एक नाव होतंय आमच्या शिंदे साहेबांचं, एक जसं शिंदे साहेब गट- खरोखर आमचा एक नवीन जन्म होतोय एक आमच्या वसासाठी, आणि तो जन्म होऊन त्या जन्माचा काहीतरी विकास चांगला हो, त्याचा एक वाटचाल त्याची हालचाल जी चांगली व्हावं त्या उद्देशाने मला तर वाटतं आज मी शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये गटात होऊन आज जर मला त्या गोष्टी करण्यासाठी संधी भेटत असेल तर खरोखर शिंदे साहेबांच्या सोबत जाऊन मी चांगल्या पद्धतीने काम करून लोकांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करणार.
बरोबर. नवीन. पदाचं नाव पद कुठले मिळालं?
हा पदाचा अजून तसा तर नाहीये, आज आपल्या कामाच्या हिशोबाने आपण जे चालवले आहेत, सरांची जशी इच्छा असेल आज त्या पदाचा खरोखर मी लाभ घेऊन त्या सा- पदाचा चांगलं काम करून देण्याचा मी प्रयत्न करणार.
हम्म. बरोबर
का तुम्ही तर बोलता आता जिल्हाध्यक्ष तुम्हाला मिळाले संघातर्फे.
बरोबर आहे. तर मला जिल्हाध्यक्ष मिळाले, त्यामुळे जिल्ह्यामध्ये जे तिथे फॅक्टरी आहेत तिथे मी कामगारांना न्याय द्यायचं काम करेन मी.
हा, जिथे जिथे अन्याय होतो तिथं आपण तत्पर असतो.
तिथे मी तिथे थांब हा, करणार.
बघताय सगळ्या भूमिका मांडल्या त्यांनी, तुमचं प्रतिसाद त्यांना कसं असणार?
नाही, शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखालची जी आमची ओरिजिनल शिवसेना सध्या काम करते ना, या ओरिजिनल शिवसेनेमध्ये फक्त आमदार, खासदार, मोठे मोठे पदाधिकारी नाही तर सामान्य नागरिक ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही ते देखील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करू इच्छितात. हा नागरिकांच्या मानसिकतेत केलेला शिंदे साहेबांच्या कामामुळे झालेला जो बदल आहे ना, हा नक्की स्वागतार्ह आहे. आणि त्या सगळ्या लोकांचं मी स्वागत करून जास्तीत जास्त चांगल्या लोकांना राजकारणाच्या प्रवाहात आणणार. आणि शिंदे साहेबांचा जो पॅटर्न आहे की रस्त्यावर उतरून सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे, जो पॅटर्न त्यांनी मुख्यमंत्री असताना स्वतः देखील राबवला, त्यासाठी जे जे आमच्या सोबत येतील त्या सगळ्यांना आमच्या प्रवाहाबरोबर आम्ही घेऊन जाण्यास तयार आहोत.
बरं, नक्की बोल.
माझं नाव नरेश नरसिंगे, पनवेल तालुका संघटक शिवसेना आणि एक सफाई कामगार संघटनेचा मी पनवेल तालुका अध्यक्ष आहे. आज तळोदा एम I D C मध्ये भरपूर प्रदूषण चाललेलं आहे, पण त्याच्यावर कोणाचंच लक्ष नाही.
हम्म.
आणि आम्ही जाब विचारायला जातोय, आम्ही करतो ना, तर याच्यामध्ये आम्ही आता एक सभासद नोंदणी चालू केलेली आहे, पदाधिकारी, आणि त्या त्या आमची वाढतच चाललेली आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये आपले कल्याण डोंबिवली इकडं त्यांना पगार वाढतोय, पण आपल्या पनवेल तालुक्यात नाही होत.
पण असं पण आता असं वाटतं की महानगर सफाई कर्मचारी संघ आता एक तर आता इकडं नवीनच इकडं आता त्यांची ओपनिंग झालेली आहे.
आणि हा हो
या महानगर सफाई कर्म कर्मचारी संघातर्फे नक्कीच इकडे बदल होईल असं वाटतं.
बदल होणार ना शंभर टक्के, शंभर टक्के. एक वर्ष वर्षभरात आता चालूच, म्हणजे भरपूर पदाधिकारी बरेच लोकांची नोंदणी झाली.
रवींद्र सरांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सर्वजण आता इथं काम करणार.
मी.